ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीविषयी नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला इथून पुढच्या सर्व सरकारी नोकरीविषयी माहिती प्रथमतः पाहायला भेटेल. आज इंडियन रेल्वेत जवळपास तेराशे शहात्तर जागांसाठी भरती निघालेली आहे. ही एक सेंट्रल गव्हर्नमेंट जॉब आहे व इंडियन रेल्वे ज्या ज्या ठिकाणी कार्यरत आहे, त्या ठिकाणी तुमची नियुक्ती होऊ शकते. पूर्णपणे जागा आहेत. पदाचे नाव आहे, ही एक मेडिकल फील्डमधली वॅकन्सी आहेत. जे पण हॉस्पिटल्स आहेत इंडियन रेल्वेचे, त्या ठिकाणी तुमची नियुक्ती आहे. पदाचे नाव आहे डायटिशियन, पदसंख्या पाच आहे. नर्सिंग सुपरिटेंडेंट सातशे तेरा पदसंख्या आहेत. ऑडिओलॉजिस्ट व स्पीच थेरपिस्ट चार पदसंख्या आहे. क्लिनिकल सायकोलॉजिस्ट सात पदसंख्या आहे. डेंटल हायजिनिस्ट तीन पदसंख्या आहे. डायलिसिस टेक्निशियन वीस पदसंख्या आहे. Health and Malaria Inspector Grade Three एकशे सव्वीस पदांसाठी भरती आहे. लॅब सुपरिटेंडंट ग्रेड थ्री सत्तावीस पदसंख्या आहे. परफ्युजनिस्ट दोन पदसंख्या आहे. फिजिओथेरपिस्ट ग्रेड सेकंड वीस जागा आहेत. ऑक्युपेशनल थेरपिस्ट दोन पदसंख्या आहे. कॅथलॅब टेक्निशियन दोन पदसंख्या व फार्मासिस्ट दोनशे शेहेचाळीस पदसंख्या आहे व रेडिओग्राफर एक्सरे टेक्निशियन चौसष्ट पदसंख्या आहे. अश स्पीच थेरपिस्ट एक पदसंख्या आहे. कार्डियाक टेक्निशियन चार पदसंख्या आहे. ऑप्टोमेट्रिस्ट चार पदसंख्या आहे. ई सी जी टेक्निशियन तेरा पदसंख्या आहेत. लॅब असिस्टंट ग्रेड सेकंड चौऱ्याण्णव पदसंख्या आहे व फील्ड वर्कर एकोणीस पदसंख्या. अशा एकूण तेराशे शहात्तर पदासाठी ही इंडियन रेल्वेमध्ये भरती निघालेली आहे. सदर भरतीसाठी शैक्षणिक पात्रता ही पद क्रमांक एकसाठी B S C Dietitian P G diploma व B S C Home Science, M S C Home Science Science Food and Nutrition आवश्यक आहे. पद क्रमांक दोनसाठी नर्सिंग असिस्टंट पदासाठी तुम्हाला जी एन एम कोर्स किंवा B S C nursing course हे कंप्लीट केलेला विद्यार्थी अर्ज करू शकतात. पद क्रमांक तीनसाठी तुम्हाला B A S L F हा कोर्स आहे. पद क्रमांक चारसाठी तुम्हाला पदव्युत्तर पदवी केमिकल किंवा सोशल सोशल फिजिओलॉजी या बाबतीमध्ये करे पदव्युत्तर पदवी आवश्यक आहे. पद क्रमांक पाचसाठी तुम्हाला बी एस सी बायोलॉजी व डेंटल हायजीन डिप्लोमा आवश्यक आहे व तीन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. पद क्रमांक सातसाठी तुम्हाला बी एस सी डिप्लोमा किंवा दोन वर्ष अनुभव आवश्यक आहे. पद क्रमांक सातसाठी तुम्हाला B S C Chemistry, Health Sanitary Inspector diploma किंवा N T C Health Sanitary Inspector course आवश्यक आहे. पद क्रमांक आठसाठी तुम्हाला B S C Biochemist Life Science D M L T किंवा B S C Medical Technology हे कोर्स आवश्यक आहेत. पद क्रमांक नऊसाठी तुम्हाला बी एस सी व डिप्लोमा परफॉर्मन्स टेक्नॉलॉजी किंवा बी एस सी व तीन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. पद क्रमांक दहासाठी तुम्हाला फिजिओथेरपी पदवी व दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. पद क्रमांक अकरासाठी तुम्हाला बारावी उत्तीर्ण उमेदवार व ऑक्युपेशनल थेरपी डिप्लोमा पदवी आवश्यक आहे. पद क्रमांक बाराला तुम्हाला बी एस सी व cardio professional cloth lab work व दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. पद क्रमांक तेराला तुम्हाला बारावी उत्तीर्ण व डी डी फार्म किंवा बी फार्म विद्यार्थी जे पण केलेले आहेत, ते विद्यार्थी पद क्रमांक तेरासाठी अर्ज करू शकतात. पद क्रमांक चौदासाठी तुम्हाला बारावी उत्तीर्ण, फिजिक्स, केमिस्ट्री व diploma radiology, X-ray technician, radiation technology याच्यापैकी कोणताही एक कोर्स पूर्ण आवश्यक आहे. पद क्रमांक पंधराला तुम्हाला B S C diploma audio आणि स्पीच टे थेरपी व दोन वर्ष अनुभव आवश्यक आहे. पद क्रमांक सोळाला तुम्हाला बारावी सायन्स विद्यार्थी किंवा डिप्लोमा कार्डिओलॉजी लॅब या विद्यार्थी अर्ज करू शकतात. पद क्रमांक सतराला तुम्हाला बी एस सी ऑप्टोमेट्री किंवा टेक्निशियन हे एज्युकेशन आवश्यक आहे. पद क्रमांक अठराला तुम्हाला बारावी उत्तीर्ण, बी एस सी डिप्लोमा पदवी, E C G laboratory same याच्या व्यतिरिक्त शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे. पद क्रमांक एकोणीसला तुम्हाला बारावी उत्तीर्ण व D M L T course. पद क्रमांक वीसला तुम्हाला बारावी उत्तीर्ण, बायोलॉजी, केमिस्ट्री ही शैक्षणिक पात्रता सर्व पदासाठी आवश्यक आहे. सदर अर्ज करण्यासाठी उमेदवाराचे वय हे एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक एक चार पाच सात आठ दहा अकरा बारा पंधरा एकोणीस या पदासाठी तुम्हाला अठरा ते छत्तीस वर्ष वयोमर्यादा आहे. पद क्रमांक दोनला वीस ते त्रेचाळीस वर्ष वयोमर्यादा आहे. पद क्रमांक तीनला तुम्हाला एकवीस ते तेहतीस वर्ष वयोमर्यादा आहे. पद क्रमांक सहाला वीस ते छत्तीस वर्ष वयोमर्यादा आहे. पद क्रमांक नऊला तुम्हाला एकवीस ते त्रेचाळीस वर्ष वयोमर्यादा आहे. पद क्रमांक तेराला तुम्हाला वीस ते अडतीस वर्ष वयोमर्यादा आहे. पद क्रमांक चौदाला तुम्हाला एकोणीस ते छत्तीस वर्ष वयोमर्यादा आहे व पद क्रमांक वीसला तुम्हाला अठरा ते तेहतीस वर्ष वयोमर्यादा आहे व एस सी, एस टी ह्या उमेदवारांसाठी पाच वर्षाची वयामध्ये सूट आहे व ओ बी सीसाठी तुम्हाला तीन वर्षाची सूट आहे. सदर नोकरीची ठिकाणी पूर्ण भारत देशात कोणत्याही ठिकाणी तुमची नियुक्ती होऊ शकते. ज्या ज्या ठिकाणी इंडियन रेल्वेचे हॉस्पिटल आहेत, त्या ठिकाणी तुमची नियुक्ती केली जाईल. सदर फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला परीक्षा फी ही general, O B C, E डब्ल्यूसाठी पाचशे रुपये परीक्षा फी आहे. S C, S T, ex serviceman, transgender, S B E B C व महिलांसाठी दोनशे पन्नास रुपये परीक्षा फी आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला खाली काही लिंक दिलेले आहेत. जाहिरात पाहण्यासाठी तुम्हाला drive Google dot com file D या वे लिंकवर जाऊन तुम्ही पूर्णपणे भरतीविषयी जाहिरात वाचून सविस्तर तुमची शैक्षणिक पात्रता प्राप्त व नियमाटी वाचून तुम्ही ऑनलाईन सविस्तर फॉर्म भरू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला R B I apply dot G O V dot in auto loading या वेबसाईटला जाऊन तुम्हाला ऑनलाईन प्रथमतः रजिस्ट्रेशन करायचं आहे व रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे फॉर्म फिलअप करून तुमचे फोटो व साईन अपलोड करून एक्झाम फी पे करायची आहे व फॉर्म सबमिट करून त्याची एक प्रिंट भविष्यासाठी तुम्हाला काढून ठेवायची आहे व रेल्वेविषयी तुम्हाला पूर्णपणे जाहिरात पाहण्यासाठी व रेल्वेविषयी माहिती मिळवण्यासाठी Indian Railway dot G O V dot in या वेबसाईटला जाऊन तुम्ही इंडियन रेल्वेबद्दल पूर्णपणे माहिती पाहू शकता. ही एक टेक्निकल डिपार्टमेंट यासाठी भरती निघालेली आहे व खूपच चांगल्या प्रकारे रेल्वे खात्यामध्ये ही भरती मोठी आहे व सर्वसामान्य इतर खात्यापेक्षा रेल्वे खाते हे खूप चांगल्या प्रकारचे व सोयीस्कर व खूपच आरामदायी नोकरी आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त ज्यांचे पण शैक्षणिक पात्रता ग्राह्य आहेत, त्यांनी ह्या भरतीसाठी नक्की प्रयत्न करा. धन्यवाद व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.